Hey guys and welcome back to my YouTube channel. आणि आज आपण जाणार आहोत अशा एका जागी जिथे दरवर्षीची उन्हाळ्याची किंवा हिवाळ्याची कोणतीही मामाच्या गावची सुट्टी मी त्या वॉटरफॉलला, त्या नदीवर गेल्याशिवाय, तिथे खेळल्याशिवाय घालवलेली नाही. आणि अजूनही जेव्हा केव्हा सुट्टीत जाते तेव्हा त्या नदीवरती खेळल्याशिवाय माझी सुट्टी तर अपूर्ण असते. तर चला जाऊया. बरं, जाण्या अगोदर जसं मी मागच्या मळ्याच्या माशांच्या व्लॉगमध्ये मी म्हटलं होतं की ते मासे ह्या नदीतून आणलेले आहेत जवळच्या, तर आपण जे आज चाललोय ती हीच नदी आहे. आणि जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर लवकर हा व्हिडिओ बघा, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आपले भरपूर व्हिडिओज आलेले आहेत. लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चला जाऊया.
आम्ही आता नदीपाशी निघालोय आणि आजूबाजूला भरपूर गवत रुजलंय. जवळजवळ आमच्या हाईट एवढं गवत आहे आणि इथून खाली उतरायचंय. दाट गवतामधून एक छोटीशी पायवाट आहे जी नदीपाशी जाते. आणि ही समोर आहे ती नदी आहे. अगदी आमच्या गावच्या घराच्या पाठीमागेच ही नदी आहे. आणि हा समोर जो पूल आहे त्याला नारद पूल असं म्हणतात. माझे आजोबा पणजोबा असं म्हणत की इथे कैक वर्षापूर्वी नारद मुनी येऊन गेले होते, म्हणून ह्याला नारद पूल असं नाव पडलं आहे. ही नदी जी अनेक डोंगर दऱ्या पार करून येते, हिचं नाव वाशिष्ठी नदी आहे. इथूनही नदीचा तळ दिसतोय, एवढं स्वच्छ पाणी आहे नदीचं. आणि हा धबधबा हा जानेवारी फेब्रुवारीपर्यंत असतो. नंतर ह्याचं पाणी जसजसा उन्हाळा जवळ येतो तसतसं कमी होत जातं. गेली. दोनदा उडाला दगड. बघ बघ परत उडाला.
हे जे मासे दिसत आहेत हेच मळ्याचे मासे आहेत, पण हे थोडे लहान आहेत, हे अजून मोठे होतात. समोरच्या पुलावरून नदी अशी दिसते.
एकीकडे खळखळ खळखळ वाहत येते तर दुसरीकडे मंद मंद वाहते. धबधब्याचा एवढा आवाज आहे की आमच्या घरापर्यंत आवाज येतो. आणि इथे बसलं की असं वाटतं की पाण्याकडे बघत राहावं. पाण्याचा प्रवाह, त्याचा आवाज इतका सुखदायक आहे. आवाज करत करत पाणी पडत असतं आणि ते गारगार शिंतोडे अंगावरती उडतात, ती एक वेगळीच मजा आहे. नदीसमोरचा पूल एवढा जुना असूनही भक्कमपणे उभा आहे. नदी वाट फुटेल तिथून वाहते आणि त्यातून निर्माण झालेले हे छोटे छोटे झरे असं वाटतं नदीची पिल्लं आहेत जणू. ह्या नदीसोबत बऱ्याच आठवणी आहेत. दगडाच्या आडोशाला लपलेला बेडूक दादा, नदीमध्ये मज्जा म्हणून पकडलेले मासे, आम्ही केलेली मजा आणि बरंच काही. सूर्यास्त होताच सूर्याची किरणं जशी नदीवर पडतात असं वाटतं जणू सोनेरी गालिचा पसरला आहे नदीभर आणि समोर बघायला भेटतं ते तेजोमय सूर्यदेव. हा बेडूक बघा कसा तरंगतोय. संध्याकाळ झाली की हे दृश्य मात्र मी नेहमी बघते. मासे त्यांच्या माना वर वर आणत पोहत असतात. एवढं सुंदर दृश्य पाहून मला तर ती शाळेतली कविता आठवते. दरी दरीतून वनावनातून झुळझुळ मी वाहत येते, मी मंजूळ गाणी गाते, मी पुढे धावत जाते. बसली गावे तीरावरती, त्यांना भेटूनी जाते पुढती, लता वृक्ष किती काठावरती. भूमीतुनी जे मला भेटती, फुलवेली मज सुमने देती. कुठे लवाळी खेळत बसली, कुठे आम्रतरू माझ्यावरती, शीतल आपुली छाया धरती. पाणी पिऊनी पक्षी जाती, घट भरुनी कोणी जल नेती. गुरे वासरे जवळी येती, मुले खेळती लाटांवरती. खरंच किती सुंदर आहे ना ही कविता. बरं, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.